वडिलोपार्जित जमीन किंवा जागेची मुला-मुलींमध्ये वाटणी आता अल्प खर्चात करता येणार आहे. या निर्णयामुळे नागरिकांना 5,000 रुपयांपासून तब्बल 30,000 रुपयांपर्यंतची थेट आर्थिक बचत होणार असून जमीन वाटप प्रक्रियेला मोठी गती मिळण्याची शक्यता आहे. केवळ 500 रुपयांचा स्टॅम्पवरून ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. सध्याच्या नियमांनुसार नागरिकांना किती खर्च करावा लागतो, 500 रुपयांच्या स्टॅम्पवर प्रक्रिया नेमकी कशी पूर्ण होणार आणि वादग्रस्त जमिनीवर या निर्णयाचा काय परिणाम होईल, पाहूया महसूल विभागाने घेतलेल्या निर्णयाचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमा चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. सध्या महाराष्ट्र वडिलोपार्जित जमिनीच्या वाटणीसाठी दोन व्यवस्था लागू आहेत. पहिली म्हणजे महसूल संहितेनुसार कलम 85. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 मधील कलम 85 नुसार संयुक्त धारणा असलेल्या जमिनीत एकापेक्षा अधिक सहधारक असल्यास प्रत्येकाला आपल्या हिश्श्याच्या वाटणीसाठी जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करता येतो. या प्रक्रियेसाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही आणि तहसीलदारांमार्फत वाटणीची कारवाई केली जाते. मात्र जर संबंधित जमिनी संदर्भात मालकी हक्कावर वाद असेल तर दिवाणी न्यायालयाचा निकाल होईपर्यंत वाटणी प्रक्रिया थांबवली जाते. आणि दुसरं म्हणजे वडिलांच्या संमतीने वाटप. वडील हे संमतीने मुला-मुलींमध्ये जमीन किंवा जागेची वाटणी करत असतील तर सध्याच्या व्यवस्थेनुसार त्यासाठी स्टॅम्प ड्यूटी, नोंदणी शुल्क आणि अतिरिक्त कागदपत्री खर्च करावा लागतो. साधारण 1 ते 2% स्टॅम्प ड्यूटी आणि नोंदणी फी, 2% स्टॅम्प ड्यूटी आणि 1% नोंदणी फी आकारली जाते. या मोठ्या खर्चामुळे अनेक नागरिकांवर आर्थिक भार पडत होता आणि अनेक प्रकरणे प्रलंबित राहत होती. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केला नवीन प्रस्तावित निर्णय या संपूर्ण प्रक्रियेला अत्यंत सुलभ आणि परवडणारा बनवला आहे. नवीन निर्णयाचे स्वरूप पाहिले तर केवळ 500 रुपयांचा स्टॅम्प आवश्यक आहे. सर्व वारसांची लेखी संमती आणि वाटप होणाऱ्या क्षेत्राची स्पष्ट माहिती असलेला हा 500 रुपयांचा स्टॅम्प दुय्यम निबंधक कार्यालयाचा सादर करायचा आहे. यानंतर संबंधित जमिनीचे किंवा जागेचे हिस्से थेट मुला-मुलींच्या नावे नोंदवले जातील. यासाठी अतिरिक्त स्टॅम्प ड्यूटी आणि नोंदणी शुल्क भरावे लागणार नाही. हा निर्णय लागू झाल्यानंतर नागरिकांची मोठी आर्थिक बचत होणार असून अनेक गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना याचा थेट फायदा होणार आहे. महसूल विभागाने घेतलेल्या या निर्णयाचे सामाजिक आणि प्रशासकीय परिणाम अत्यंत सकारात्मक असतील, असे मत महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. या निर्णयामुळे घरगुती पातळीवर होणारे मालमत्तेचे वाद कमी होण्यास मदत होईल, कारण खर्च कमी झाल्याने लोक वाद विकोपाला न नेता वाटणी प्रक्रिया पूर्ण करतील. वडिलोपार्जित संपत्तीच्या वाटपासाठी वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले प्रकरण जलद गतीने निकाली लागू शकतील. महसूल विभागाचे मनुष्यबळ वादग्रस्त प्रकरणांऐवजी विकास कामांवर अधिक लक्ष केंद्रित करू शकेल.
हा निर्णय लाखो कुटुंबांसाठी दिलासादायक असला तरी त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी शासन निर्णय जारी होण्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी विधान केले असले तरी या निर्णयाबाबतचा अधिकृत शासन निर्णय अद्याप जारी झालेला नाही. शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू होईल, असे महसूल विभागाने स्पष्ट केले. सोलापूरचे जिल्हा मुद्रांक शुल्क अधिकारी अनिकेत बनसोडे यांनी स्पष्ट केले की सध्या लागू असलेल्या नियमांमध्ये बदल होणार असून त्याबाबतचा शासन निर्णय जाहीर झाल्यानंतरच प्रत्यक्ष कारवाई करता येईल. त्यामुळे नागरिकांनी अधिकृत GR येईपर्यंत जुने नियमच अनुसरावेत, असे आवाहन त्यांनी केलंय. तुम्हाला काय वाटतं? वडिलोपार्जित मालमत्तेच्या वाटपाचा खर्च 500 रुपयांवर आणण्याच्या या निर्णयामुळे दिवाणी न्यायालयात मालमत्तेच्या वादासाठी प्रलंबित असलेल्या प्रकरणांवर आणि कोर्टाच्या कामकाजावर किती मोठा सकारात्मक परिणाम होईल, यावर तुमचं काय मत आहे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.